आपल्या दुकानाला सुट्टी आहे, कारण की आज आपलं दुकानाचं नाही, घराचं काम चालू आहे. बघा, अशा प्रकारे खूप माणसं आहे आज आणि असं वाटतं आज निम्मा काम तर आज होईल असं वाटत आहे, कारण की माणसं पण खूप आहेत आणि स्पीड खूप काम आहे, खूप स्पीडने काम करायला घेतलं आहे. त्याच्यामुळे आज आपण सुट्टी घेतलेली आहे. आणि त्याच्याबरोबर आम्ही इकडे बघा पाणी साचवलेलं आहे, हे बघा त्यात, कारण की पाणी आटत ना आमच्या इकडचा, म्हणून त्याच्यासाठी. तर हा माझा मित्र आहे उमेश, इकडे इकडे. तुझं नाव काय? उमे. उमे डुमे, उमे डुमे ना ना. तर मित्रांनो, या कारणाने सुट्टी घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे बघा, अशा प्रकारे काम चालू आहे एकदम फास्ट. आतमध्ये पण एकदम फास्ट काम चालू आहे. सगळ्यांनी खूप खूप. आणि हा बघा, हा मला सांगतो का तू फास्ट काम आणि बोलतो उभा राहून व्हिडिओ काढ. आज व्हिडिओ काढत होतो म्हणून आज घर बांधायला घेतला आहे. जर व्हिडिओ काढत नसतो तर आज माझ्याकडे फुटी कवडी नसते. बरोबर का नाही? <laughs> बरोबर का नाही निशांत? कडवा निशांत, ए घाबरे जरा डॉन. निशांत, एक सांग आता, तू व्हिडिओ काढत होतो म्हणून आज माझ्याकडे पैसा आहेत ना, तर फुटी कवडी तरी राहते का? मग व्हिडिओमुळं घर बांधा घेतलाय का नाही रे निशांत? तर गाईज, व्हिडिओमध्ये खूप पॉवर आहे. तुम्ही पण व्हिडिओ बनवा आणि तुम्ही पण पैसे कमवा व्हिडिओ बनवून गाईज. चला तर आता थांबू थोडा वेळ आणि कामाला लागू, नाहीतर हे मला भांडतील सगळीजण. फायनली ना आपल्या बघा कशी आज पियू माल करायला लागले. पियू, क्या हाल है?
काय? मस्त हाल आहे.
केळीच्या दुकानात कोण पियू? असं.
स्पीड पण आहे. थोडे स्पीडने मी काम करत नाही.
खरे काय काय भारी वाटत हो, पण तू एकदम कॅमेरा एकदम खतरनाक वाटत हो. इकडे पाय हो ना.
मला वाटलं मी भारी दिसत आहे.
चायला रे. सांगा मी सांगा डिलेट सांगा दिसत हो. काय रे काय मी सांगा भारी देतो. इनी अरुण आणि डिलेट शब्द सांगेल तर हा त्या माझ्या खोपडीत जरा डिलेट शब्द राहिला. ये देखो, ये शैलेश भाई बहुत गलत आदमी है ये. अरे, <laughs> बहुत सही आदमी है. तर बघू शकता काय अशा प्रकारे थोडक्यात असा आपला इकडचा, परत हे इकडचा, हे इकडचा, अशा प्रकारे आमचा चालू आहे. आमचा चालू आहे म्हणजे ते. आणि इकडचा अजून बाकी आहे. हे बघा, अजून इथला बांधकाम जो आहे तो पूर्ण झालेला आहे आपला. हा आपला रूम आहे छोटासा.
अशा प्रकारे आपला दुपारपर्यंत झालाय आणि आता संध्याकाळपर्यंत तिकडं परत नंतर परत पुढचं आहे. अरुणा अरुणा तर फुगली. मामे माझी गवा मामे माझी, इकडे पाय ना तू. इकडे पाय, इकडे ना गोष्ट सांगा तुला. आता तू ऐक ना, व्हिडिओ जर काढतो नाही तर घर बांधायला घेतलं काय आता? मग व्हिडिओच्यामुळे घर बांधायला घेतलं का नाही? जा गपचूप काम कर. ऐसा है थोडा हमारा कुछ कुछ फॅमिली. तर गाईज चला, अर्धा निम्मा तर झालाय, अजून आपल्याला भरपूर काही काम करायचं आहे. आणि हा माझा मित्र माझ्यासोबत आहे कधीपासून. काय रे उम्या, इथं थांब. डेंजर ना भाई, बेकार भाईचा काम आहे. उमेश भाई, उमेश भाईचा नाद नाही केला कोणी आहे, लाखो दिलो की जान त्याचे करोड झाले ते fan. चला गाईज, थोडा वेळ थांबू आणि गाईज गाईज आज आपण बनवणार आहेत गावठी बिर्याणी, चुलीवरची बिर्याणी. हे बघा, भात अरुणा तिकडे बनवायला लागलंय. भात म्हणजे बनवलाय, काढलाय. आम्ही आता भरपूर जण आहेत ना. हे बघा, हा भात काढलाय. भात काढून झाला. आता त्याच्यानंतर हे बघा, आम्ही काय करणार आहोत माहित आहे का? इकडं आता चिकन शिजवायला घेतलाय, तेल बिल सगळा टाकून झालाय आणि आता गावठी भाजी आपण बनवणार आहे. जसे की मित्रांनो तुम्ही बघू शकता आता
आज SACHIN BHOVAR biryani.
अरे वाटतं ना दादा.
हा हे बघा, आमची सगळी फॅमिली इथं आहे.
ए जात ना.
त्याच्यानंतर हे आज बिर्याणी बनवायला घेतली, चिकन शिजवायला घेतलाय आणि इकडे भात बनवून ठेवलाय. आमचा जो राईसचा भात आहे ना, राईसचा बघा, आमचा जो राईसचा भात आहे ना तोच आम्ही आणलेला आहे. हा बघा. आणि आता तो आम्ही शिजून मस्तपैकी खाव गाईज, एकदम भारी लागल ना
बिर्याणी.
बिर्याणी बिर्याणी बिर्याणी. तर काय चला, फायनली आता आपला इथं एल तळून चिकन पण आपण शिजवत ठेवलाय ना. अशा प्रकारे आम्ही एवढे मसाले टाकले. तर पियू आधीच दही भात, दही उरली ती ना तिच्यासोबत आधीच.
कोण कोणाला दही भात आवडतं त्यांनी पटपट खाऊन घ्या.
अरे खाऊन घ्या हा.
कमेंट करा सांग ना.
आता काय सांगू, पटपट खाऊन घ्या असं सांगा ना.
मला हे कपात चहा दे ना का, जाम भारी कप मला हे आवडलाय. आमच्या दीदीने गिफ्ट दिलं, तर दीदी बघत असेल तर thank you so much gift दिल्याबद्दल.
घे उभे.
आणि जर बघत असेल एकदा नक्कीच एक कमेंट कर हा.
ते जास्त नको देस, मला दोन पाहिजे.
चला गाईज, काय रे निशांत वाटा बी लागलाय, दे ना भाई मला.
अरे पेढा माझा बर्थडे आहे ना.
नाही नको.
मला मला सोनपापडी.
मला पण सोनपापडी.
अरे
एक नको ना काय डायरेक्ट अर्धे अर्धे दे ना सगळ्यांना. काय यार.
नाही
घे घे नाही तर दे ना.
चला गाईज थोडा वेळ थांबू, मग थांबू म्हणजे काय, आता ते बनवू बिर्याणी लगेच खटाखट खचाखच. जाम भूक लागले ना. तर मित्रांनो, काय झालं माहित काय, आम्हाला बिर्याणी बनवायची होती ना, पण पाहिजे तशी बिर्याणीच नाही यार बनली नक्कीच. काय काय म्हणजे झालं असा, नुसता कलर बिलर मारेला आहे बस थोडा, दुसरा काहीच नाही, सामानच नाही तर काय आपल्या इकडे बिर्याणी बनवणार. गावाकडचा मग कंडिशन माहित ना तुम्हाला कशी राहते, काहीच नव्हतं. तर काय मग आता तशी बिशी बनवलंय. मी तर सांगत होतो का चिकन आणि रस्सा रस्सा भात खा, पण मग यांना कलरमध्ये जेवायचा होता त्याच्यामुळं मग. तर चला आता हे बघा, अरुणा जेवण वाढायला लागले. अरुणा या झालं इकडंच ना, अरुणा जेवण वाढायला लागले आणि आता आपण पण जेवू. <laughs> तर आता गोष्ट कशी झाली का, मला काय बोलायचं, कधी काय कुठं, मला काहीच समजत नाही मित्रांनो. अशी गंमत झालेली आहे सध्या माझी. तर चला guys, thank you so much, असा सपोर्ट करत राहा. जेवून आणि मग बोलू.